उत्तराखंडनंतर आता हिमाचलच्या Kinnaur मध्ये सुद्धा ढगफुटी झाली आहे. Kailas Yatra थांबवली गेली आहे. ITBPने 413 यात्रेकरूंना वाचवलेलं आहे. चंदीगड मनाली महामार्गासह अनेक रस्ते बंद केलेत. मंगळवारी रात्री चंदीगड मनाली राष्ट्रीय महामार्गावर भूस्खलन सुद्धा झालं होतं. रस्त्यावर मोठमोठे दगड पडले आणि त्यामुळे गोंधळ झाला, अनेक रस्ते बंद केले. सध्याची ही दृश्य आपण बघतो. ITBPचे जवान आहेत जे या ठिकाणच्या भाविकांचा जीव वाचवत आहेत. 400 पेक्षा जास्त भाविकांना ITBPच्या जवानांनी वाचवलंय. Kinnaur मध्ये ढगफुटी झालेली आहे. ही दृश्य आपण बघतोय. हिमाचलच्या Kinnaur मध्ये ढगफुटी झालेली आहे. उत्तराखंडमध्ये आलेला महाप्रलय आपण बघितला, अवघ्या काही सेकंदात सगळं होत्याचं नव्हतं झालं आणि आता हिमाचलच्या Kinnaur मध्ये सुद्धा तशीच परिस्थिती आहे, ढगफुटी झालेली आहे आणि त्यामुळे ITBPच्या जवानांनी यावेळी आता मोठं धाडस दाखवलंय. Kailas Yatra थांबवली गेली आहे. 413 इथल्या भाविकांना सुखरूपपणे वाचवण्यात यश आलेलं आहे. आणखी तपशील घेऊया. प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेले आहेत त्यांच्याकडून. शिवाजी, आत्ताची नेमकी काय परिस्थिती आहे? सगळ्या भाविकांना सुद्धा वाचवण्यात यश आलं ITBPच्या जवानांकडून असं कळतंय.
या वर्षीच्या पावसामुळे हिमालयीन पर्वतरांगामध्ये असणाऱ्या गावांना मोठा फटका बसताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि मोठं नुकसान या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहे. अलीकडच्या जी माहिती मिळते त्यानुसार Kailas Yatra सुद्धा थांबवण्यात आली आहे. कालही कशा पद्धतीने दरड कोसळून 50 कुटुंब वाहून गेली, 4 लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली होती. आणि आता जर आपण पाहिलं तर ही नवीन माहिती मिळताना पाहायला मिळते. Kinnaur मध्ये ढगफुटी झालेली आहे आणि Kinnaur मध्ये ढगफुटी झाल्यानंतर Kailas Yatra मार्गावरील अनेक भाविकांना, साधारण 413हून अधिक भाविकांना ITBPच्या जवानांनी वाचवल्याची माहिती मिळते. Kinnaur मधील रिब्बा गावाजवळ रालडांग दरीत ढगफुटी झाली, त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग 5 बंद करण्यात आलेला आहे. महामार्गाच्या सुमारे 150 मीटर अंतरावर चिखल आणि मोठे दगड साचलेले आहेत, त्यामुळे मलबा रस्त्यावरती आल्यामुळे एक मोठं नुकसान जे आहे त्या या ठिकाणी होताना पाहायला मिळते. शिमला, मंडी, सोलन, कुल्लू या जिल्ह्यामध्ये आता शाळा बंद करण्यात आलेल्या आहे. चंदीगड मनाली राष्ट्रीय महामार्ग देखील या ठिकाणी बंद करण्यात आल्याची माहिती सध्या मिळत आहे.
या सगळ्यामध्ये आता जसं तुम्ही म्हणालात की Kailas Yatra थांबवली गेलेली आहे, त्या दृष्टीने आणखी कुठल्या सूचना जारी केलेल्या आहेत का स्थानिक प्रशासनाने?
जी माहिती मिळते त्यानुसार प्रशासनाने जे आहे त्या सूचना ज्या आहेत त्या जारी केलेल्या आहेत आणि त्यांनी सांगण्यात आलेलं आहे की मुलांना शाळेत पाठवू नका आणि खबरदारी घ्या. खास करून डोंगराळ भागात राहणाऱ्या लोकांना स्थलांतरित होण्याच्या काही काळासाठी सूचना दिल्या आहेत. नदीकाठच्या गावांना इशारा देण्यात आलेला आहे आणि प्रशासन जे आहे वारंवार ज्या ज्या भागामध्ये दरडी कोसळतात त्या भागातील लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे आणि दुसऱ्या भागामध्ये स्थलांतरित करण्याचा सांगण्यात आले आहे. दुसरीकडे जर पाहिलं असेल तर गेल्या काही दिवसापूर्वीच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी हिमालयीन भागामध्ये ज्या पद्धतीने अलीकडे दरड कोसळीच्या घटना घडत आहे त्या दृष्टिकोनातून त्यांनी भूगर्भशास्त्र त्याचबरोबर काही तज्ज्ञ यांची बैठक घेऊन एक समिती देखील नेमलेली आहे, नियुक्त केलेली आहे आणि ती या सगळ्या घटनांचा अभ्यास करत आहे. कारण अलीकडच्या काळामध्ये ग्लोबल वॉर्मिंगमुळे ढगफुटीच्या घटना ज्या आहेत त्या वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
जी, धन्यवाद शिवाजी सगळ्या माहितीसाठी.